मराठ्यांना मिळालेलं आरक्षण ते म्हणजे SCBC, मराठ्यांचं गेलेलं आरक्षण ते म्हणजे EWS आणि हे EWSचं आरक्षण मराठा आंदोलकांमुळे गेलं हे वक्तव्य ज्यांनी दिलं ते प्रवीण दरेकर. प्रवीण दरेकरांना ज्यांनी सडेतोड उत्तर दिलं ते मनोज जरांगे पाटील. आणि खऱ्या अर्थाने हे EWSचं आरक्षण कुणामुळे गेलं याचंच विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय हा आहे <clears throat> की मराठ्यांचं EWSचं जे आरक्षण होतं ते नेमकं कुणामुळे गेलेलं आहे, कारण सध्या महाराष्ट्रात चर्चेला जाणारा हा प्रमुख विषय आहे. आणि नुकतीच जी पोलीस भरती झालेली होती ज्यामध्ये मराठा समाजाला EWSचं आरक्षण नाकारलं गेलं आणि प्रवीण दरेकर यांनी असा आरोप केला की मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक जे आहेत त्यांच्यामुळेच मराठ्यांचं EWSचं आरक्षण गेलेलं आहे. परंतु हा <clears throat> मुद्दा खरंच खरा आहे का की खोटा आहे, किंवा हे आरक्षण नेमकं कोणामुळे गेलेलं आहे, याविषयीचं सविस्तर विश्लेषण अगदी काही मिनिटात, अगदी थोड्या वेळात मी करणार आहे. मुद्दा असा आहे की गेल्या एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. आपण सर्वजण जाणता, त्याच्या सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत. सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती की आम्हाला OBC मधून आरक्षण द्या, <clears throat> Eknathrao Shinde यांची सुद्धा भूमिका अशाच पद्धतीनं होती. सरकार थोडंसं पॉझिटिव्ह दिसत होतं, परंतु त्यानंतर चर्चा झाली आणि सरकारच्या <clears throat> पक्षामध्ये जी लोकं आहेत त्यांच्या लक्षात आलं की आपण अशा पद्धतीनं जर आरक्षण दिलं तर OBCंचं मतदान आपल्या विरोधात जाईल आणि मग मराठ्यांचंही मतदान हवं आहे आणि OBCंचं मतदानसुद्धा हवं आहे, तर अशा पद्धतीनं आरक्षण देता येणार नाही. तेव्हा मग सुरू झाली ती चालढकल. <clears throat> त्यानंतर मग पुढे बरेच दिवस हे आंदोलन झालं, अनेक वेळा ते उपोषण झालं, काही वेळा अनेक मंत्री त्या ठिकाणी भेटायला गेले, का चर्चा झाली आणि हा प्रश्न <clears throat> रेंगाळत राहिला, भिजत राहिला. त्यानंतर मग उन्हाळ्याच्या सुरुवातीला जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी एक खूप मोठा मोर्चा मुंबईच्या दिशेने नेला, तो मोर्चा जेव्हा वाशीपर्यंत पोहोचला तेव्हा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे स्वतः त्या ठिकाणी आले आणि त्यांनी एक अध्यादेश मनोज जरांगे पाटील यांच्या स्वाधीन केला. तो अध्यादेश होता सगळे सोयरे. त्यानंतर मग बरेच दिवस यावरती चर्चा झाली, काही जणांनी आक्षेप नोंदवले, काही जणांनी त्याला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आज तागायत झालेली नाही. सगळे सोयरे हा मुद्दा बाजूला राहिला आणि त्यानंतर सरकारने एक वेगळं आरक्षण देऊ केलं. त्या आरक्षणाचं नाव होतं SCBC.
SEBCचं आरक्षण दिलं गेलं आणि SEBCचं आरक्षण दिल्याच्या नंतर नुकतीच जी पोलीस भरती झाली त्यामध्ये मराठ्यांना EWSचं आरक्षण नाकारलं गेलं. त्याचं कारण असं सांगितलं गेलं की तुम्हाला आता SEBCचं आरक्षण आहे, तुम्ही आरक्षणामध्ये आहात, तेव्हा तुम्हाला हे EWSचं जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांचं आरक्षण आहे ते मिळणार नाही. आणि अशा पद्धतीनं मराठा समाजाचे तरुण त्यामधून बाहेर पडले, बाहेर फेकले गेले. आणि EWSच्या <clears throat> ह्याच्यामध्ये बऱ्याच अंशी मग इतर समाजाची जी ओपनमध्ये आहेत त्यांची भरती त्यामध्ये झाली. त्याच्या बऱ्याचशा लिस्ट समाज माध्यमामध्ये आलेल्या होत्या. त्यामध्ये प्रमुख मुद्दा असा होता की मुस्लिमांना फार मोठा फायदा झाला, मुस्लिम <clears throat> समाजाला याचा फार मोठा फायदा झाला आणि मुस्लिम तरुण यामध्ये भरती झालेले आहेत, मुस्लिमांना EWSचा फायदा झालेला आहे. आता हा मुद्दा पूर्णपणे वेगळा आहे, त्यावरती मी एक वेगळा विषय बनवणार आहे. मुस्लिमांना फायदा झाला ही गोष्ट जरी खरी असली, ती चूक खरी खोटी त्याविषयी मी सविस्तर विश्लेषण वेगळ्या व्हिडिओमध्ये करणार आहे. मुस्लिमांना मिळालं ते <clears throat> त्याविषयी आत्ता या ठिकाणी चर्चा करणार नाही, परंतु मराठ्यांना EWSचं आरक्षण मिळालं नाही हे मात्र खरं, हे मात्र सत्य आहे. त्यानंतर मग पुढे आले प्रवीण दरेकर आणि प्रवीण दरेकरांनी एक आरोप केला की EWSचं जे आरक्षण मराठ्यांना लागू होतं ते आंदोलकांमुळे गेलं आणि विशेषतः मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत जे आंदोलक आहेत त्यांच्यामुळे मराठ्यांचं EWSचं आरक्षण गेलं. हा फार मोठा आरोप हा प्रवीण दरेकरांनी केलेला आहे. खरं म्हणजे याचंच विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. जेव्हा हे EWSचं आरक्षण का गेलं तर SEBC लागू केलं. SEBC जेव्हा लागू केलं तेव्हा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतचे जे आंदोलक होते त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की SEBC आरक्षणाची आमची मागणी नाही, आम्ही अशा पद्धतीचं आरक्षण मागितलेलं नाही, तुम्ही <clears throat> द्या किंवा देऊ नका, आम्हाला खऱ्या अर्थाने जर कुठलं आरक्षण हवं असेल तर ते OBCमधून हवं आहे. आणि त्याचं कारण ते पुन्हा पुन्हा असं सांगत आहेत की मराठे हे सर्व कुणबी आहेत आणि कुणबी आणि मराठा एकच असल्यामुळे मराठ्यांना OBCमधून कुणबीचं प्रमाणपत्र दिलं जावं अशा पद्धतीची मागणी आम्ही सुरुवातीपासून केलेली आहे. आणि जर तुम्ही त्याला सोडून जर SEBCचं आरक्षण देत आहात तर ती आमची मागणी नाही. याचा अर्थ स्पष्ट होतो की SEBCची मागणी मनोज जरांगे पाटील यांची नव्हती तेव्हा <clears throat> किंवा आंदोलकांचीही अशा पद्धतीची मागणी नव्हती, तरीही सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं आंदोलन जे आरक्षण आहे SEBCचं ते दिलं गेलेलं आहे आणि SEBCचं आरक्षण लागू केलं म्हणूनच EWSचं आरक्षण रद्द झालेलं आहे. मग SEBCचं कुणी दिलं तर ते सरकारने दिलेलं आहे. अशा पद्धतीची मागणी तर आंदोलकांची नव्हतीच. मग आपण असं निश्चितपणाने असं म्हणू शकतो की EWSचं आरक्षण जे गेलेलं आहे ते मराठा समाजाचे जे आंदोलक आहेत त्यांच्यामुळे मुळीच गेलेलं नाही, कारण त्यांनी SEBCचं आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये मागितलेलं नव्हतं. आणि जर OBCचं मागितलेलं आहे आणि OBCमधून जर मिळालं असतं तर मग EWSचाही काही संबंध नाही किंवा EWSचं द्या अशा पद्धतीनं सुद्धा मागणी झाली नसती. त्यांची प्रमुख मागणी आजही तीच आहे की आम्हाला OBCमधून आरक्षण द्या. त्यांचा अजून एक मुद्दा असा आहे की छगन भुजबळ ज्या पद्धतीनं सांगत आहेत की ओबीसींची संख्या ही 60% आहे आणि मनोज जरांगे यांनी अतिशय सुंदर विश्लेषण असं केलेलं होतं की खरं आहे की 60% ओबीसी आहेत, परंतु ही 60% संख्या मराठ्यांना धरून आहे, कुणबी समाजाला धरून आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे SEBCची जर मागणीच नव्हती आणि SEBCचं आंदोलन आरक्षण तरीही तुम्ही दिलं आणि त्याच SEBCमुळे EWSचं आरक्षण रद्द झालेलं आहे, तेव्हा EWSचं आरक्षण आंदोलकांमुळे गेलं का? तर मुळीच नाही, त्यांच्यामुळे ते गेलेलं नाही. मनोज जरांगेमुळे हे आरक्षण गेलेलं आहे का? त्यामुळे सुद्धा ते गेलेलं नाही. यामध्ये अजून एक मुद्दा क्लिअर करायचा राहून गेला, तो असा आहे की जेव्हा SEBCचं आरक्षण दिलं गेलं तेव्हा या आंदोलकांनी कुठेही आनंदोत्सव साजरा केलेला नव्हता किंवा आमची मागणी पूर्ण झाली अशा पद्धतीचंही कुठे वक्तव्य दिलेलं नव्हतं. त्याचबरोबर त्यांनी अशा पद्धतीची वक्तव्य उलट अर्थी SEBC आरक्षणाच्या विरोधात दिलेली होती. त्याच्या अनेक क्लिप्स समाज माध्यमामध्ये आलेल्या होत्या, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती आलेल्या होत्या, त्या आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेल्या असतील. जर नसतील पोहोचल्या तर त्या आजही यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या चॅनलच्या पेजेसवरती उपलब्ध आहेत. त्या आपण पाहू शकता की मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे जे आंदोलक आहेत त्यांनी अशा पद्धतीच्या आरक्षणाला सपोर्ट केलेलं नव्हतं किंवा आमची ही मागणी नाही अशाच पद्धतीचं वक्तव्य त्यांनी अनेक ठिकाणी दिलेलं होतं. मग जर SEBCचं आरक्षण मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी मागितलेलंच नव्हतं तर त्या SEBC आरक्षणामुळे EWSचं जर आरक्षण गेलं असेल तर ही जबाबदारी मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांची मुळीच नाही, हे सुद्धा प्रवीण दरेकर यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचं एक वेगळं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केला. हे विश्लेषण आपल्याला खरोखर जर आवडलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया <clears throat> माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.